घुग्घुस येथील म्हातारदेवी रोड स्थित रेल्वे लाईन गेट जवळील अपूर्ण अवस्थेत असलेल्या कॉन्क्रीट रोड पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी बंडू बर्डे व गावकरी महिलांनी केली आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षातून घुग्घुस रेल्वे फाटकपासून ते म्हातारदेवी रोड तयार करण्यात आला आहे. परंतु रेल्वे लाईन म्हातारदेवी जवळील अपूर्ण अवस्थेत असलेल्या रस्त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच जड वाहतुकीमुळे सामान्य लोकांना व शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास होत आहे. हा रस्ता बनविण्यासाठी संबंधित विभागाने 8 दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा गावकऱ्यांच्या वतीने 15 दिवसात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बंडू बर्डे यांनी दिला आहे.
आमच्या शाळेचं नाव प्रियदर्शिनी कन्या विद्यालय आहे. इकडे जे म्हातारदेवीकडे रेल्वे गेट आहे, तिकडे खूप मोठा गड्डा आहे. तिकडे त्या गड्ड्यामुळे आम्हाला स्कूल जायला खूप त्रास होऊन राहिला आहे. तिथे खूप ट्रॅफिक लागून राहिला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही स्कूल पण खूप लेट पोचून राहिले आहे. माझी एवढीच विनंती आहे की हा गड्डा आम्हाला दुरुस्त करून द्या, हे रोड छान करून द्या आणि हे ट्रॅफिक थोडं कमी करा.
या म्हातारदेवीचा रोड गेल्या 2 वर्षापासून एका बाजूला बनलेला आणि तोडलेला आहे आणि याबद्दल आम्ही बांधकाम विभागाला तक्रार दिलेली आहे. 8 तारखेला, 8 जुलैला तक्रार दिलेली आहे. तरी परंतु आम्ही 15 दिवसात हे काम करू असं आम्हाला अमर शेट्टीवार साहेबांनी सांगितलं होतं. त्यानंतर 1 तारखेला, 1 ऑगस्टला येऊन ओडलावार साहेबांनी एक ट्रीप गिट्टी टाकली आणि रस्ता काही दुरुस्त झाला नाही. आणि यामुळं या ठिकाणी रस्ता खूप असल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची फार मोठी शक्यता आहे. पालकमंत्री साहेबांनी 14 तारखेला अधीक्षक अभियंत्याला पत्र दिलं, तरी परंतु काही झालं नाही. आणि या सर्व गोष्टीसाठी आम्ही आमदार साहेबांना सुद्धा भेट, 27/6ला इथं कार्यक्रम घेतला, त्यांना सुद्धा सांगितलं, परंतु त्याच्या म्हणण्यावर सुद्धा काही झालं नाही. त्यामुळे आता आम्हाला लोकप्रतिनिधीवर तर विश्वास उडला आहे आणि ही लढाई आम्हाला लढा लागणार आहे. या 10 दिवसात आम्ही नक्कीच इथं रोड जाम करू आणि इथं जर काही अपघात झाला तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, असं मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं बांधकाम मंत्र्याला मागणी करतो. आणि जर यावर काही केलं नाही तर आम्ही आता ह्या 10 दिवसात तर नक्कीच रस्ता रोको करणार आहोत.